नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अंडे न उकडता अंड्याची भाजी. तर त्यासाठी मी इथं 4 अंडे घेतलेले आहेत. इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे असं बारीक कापून, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे मी बारीक, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं असे तुकडे करून घेतलेले आहेत त्याच्या आलेचे, थोडीशी कोथिंबीर, 3 ते 4 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तेल लागणार आहे आपल्याला 3 ते 4 चमचे. इथं काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे मी 1.5 चमचा, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा गोडा मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडं गोडा मसाला नसेल तर तुम्ही कोणतंही घरातलं साठवणीचं काळं तिखट वापरू शकता. त्या अगोदर माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला कापून घेतलेला कांदा, टोमॅटो कापून घेतलेलं, लसूण घालायचं आहे आपल्याला, आलं. आता यामध्ये घालायचं आपल्याला सुक्या खोबऱ्याचा किस आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला यामध्ये. तर आपल्याला थोडंसं पाणी घालून याचं वाटण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी वाटण करून घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचे मी पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी लागलेलं नाही आपल्याला मसाल्याला. तर लगेच आता आपण भाजी बनवायला घेऊया. तर मी एक पॅन ठेवलेला आहे. आपल्याला थोडंसं पसरट बुडाची कढई किंवा पॅन घ्यायचा आहे भाजी बनवण्यासाठी. आता यामध्ये घालायचं आपल्याला 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर मी इथं एक तेजपत्ता घेतलेला आहे, ते घालायचं आपल्याला. आता आपल्याला यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. लाल मिरची पावडर, गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे. गोडा मसाला, हळद, धना पावडर. आता आपल्याला 1 मिनिटभर सुके मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले जळणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. 1 मिनिटभर झालेला आहे, मसाले आपले व्यवस्थित परतून झालेले आहेत. तर यामध्ये घालायचा आता आपल्याला मिक्सरमधून काढून घेतलेला मसाला घालायचा आहे. आता हे मसालासुद्धा आपल्याला 3 ते 4 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, कारण आपण टोमॅटो कांदा कच्चा वापरलेला आहे मसाल्यामध्ये, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे.
आपल्याला व्यवस्थित ही मसाला साधारण 4 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतायचा आहे. याचा कच्चेपणा जाईस तर आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. वाटलंच तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता, जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत. थोडंसं आपण गरम पाणी घालूया, 1 ते 2 चमचे. आता हे मसाला व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिट मी झाकण लावून हे मसाला शिजवून घेतलेला आहे. असं मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला, तुम्ही बघू शकता. असं मस्त आपला मसाला शिजलेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला गरम पाणी. गरमच पाणी घालायचं आहे. गरम पाण्यामुळे भाजीची चव खूप छान लागते आणि तरीसुद्धा खूप छान येते. आता इथं मी 2 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. इथं मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. आपल्याला हलवून घ्यायची आहे भाजी. तुम्ही बघू शकता अशी मस्त तर्री आलेली आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे भाजीला आणि नंतर यामध्ये आपल्याला अंडे फोडून टाकायचे आहेत. आपल्या भाजीला अशी मस्त उकळी आलेली आहे आणि कटसुद्धा खूप छान आलेला आहे. भाजीला कलर मस्त आलेला आहे. आता आपण यामध्ये अंडे घालून घेऊया. हे अंडे वाटीत फोडून घ्यायचे आहेत. डायरेक्ट आपल्याला अंडे घालायचं नाही, वाटीमध्ये आपल्याला अंडे फोडून घ्यायचे आहेत. सगळे अंडे आपल्याला असेच फोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे चारही अंडे 4 वाट्यामध्ये फोडून घेतलेले आहेत. डायरेक्ट जर आपण भाजीमध्ये फोडून अंडे टाकलं तर त्यावरचं टरफल पडण्याची शक्यता असते भाजीमध्ये, त्यामुळे आपल्याला वाटीत फोडूनच अंडं घालायचं आहे. त्यामध्ये मस्त आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. तर आता आपल्याला हे फोडलेले अंडे घालायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला चारही अंडे यामध्ये घालायचे आहेत. आता अंड्या घातल्यानंतर आपल्याला लगेचच याला हलवायचं नाही. एक 5 मिनिट आपल्याला अशीच भाजी शिजू द्यायची आहे आणि नंतर आपली भाजी हलवायची आहे. अंडे टाकल्या टाकल्या बिलकुल आपल्याला याला हलवायचं नाही आहे. ते 6 मिनिट झालं तर आपली भाजी शिजलेली आहे व्यवस्थित. तुम्ही बघू शकता यामध्ये अंडे अजिबात विरघळलेले नाहीत. जसे आपण टाकले होते तसे असे मस्त तुम्ही बघू शकता असे मस्त झालेले आहेत अंडे आपले.
अंड्याची भाजी आपली तयार झालेली आहे. आणखीन आपल्याला 2 ते 3 मिनिट हे भाजी शिजवून घ्यायची आहे. अशी मस्त आपली न उकडलेल्या अंड्याची भाजी तयार झालेली आहे. यावर थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही हे भाजी पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.